नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत तर यांचं मी ओमकार स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पात्र ज्या लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारीचे पंधराशे रुपये यापूर्वी जमा झाले आहेत. याचबरोबर मार्च महिन्याचे पंधराशे रुपये जमा करण्याची प्रोसेस देखील सुरू झालेली आहे. सध्या तरी पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रात ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या बँक खात्यामध्ये आधार संलग्न बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये जमा झाले आहेत आणि आता कालपासून मार्च महिन्याचे पंधराशे रुपये जमा होण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. आणि या संदर्भात बहुतेक जे लाभार्थी आहेत तर यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये अद्याप पंधराशे रुपये मार्चचे जमा झालेले नाही आहेत. त्यामुळे वारंवार लाडक्या बहिणी आपल्या चॅनलवर comment करत आहेत की फेब्रुवारीचा हप्ता जमा झालेला आहे परंतु मार्चचा हप्ता आमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये आलेला नाही आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींना एकच विनंती, प्रतीक्षा करा. तर मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा या संदर्भात ट्विटरवरती त्यांचं जे अधिकृत पेज आहे याच्यामध्ये माहिती दिली की संपूर्ण महाराष्ट्रातील ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पंधराशे पंधराशे असे तीन हजार रुपये जमा करण्याची प्रोसेस सुरू झाली आहे. बारा मार्चपर्यंत ही प्रोसेस सुरू राहणार आहे. म्हणजेच लक्षात घ्या की संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना मार्च आणि फेब्रुवारी महिन्याचे जे पैसे आहेत ते वितरण करण्याचं काम बारा तारखेपर्यंत सुरू राहणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी आहेत तर यांना हप्ते वितरणाचं काम सुरू आहे. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये मिळालेले आहेत, परंतु मार्च महिन्याचे पैसे अद्याप जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना मिळालेले नाहीत. तर ही प्रोसेस सुरू झाली आहे. बारा तारखेपर्यंत प्रतीक्षा करायची आहे. बारा तारखेपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणींना हे पैसे मिळून जाणार आहेत. तर अजून काही लाडक्या बहिणी अशा देखील आहेत ज्यांना फेब्रुवारी आणि मार्च दोन्हीपैकी एकासुद्धा महिन्याचे पैसे जमा झालेले नाहीत. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू आहे. ज्यांच्याकडे चारचाकी वाहन असेल, अडीच लाखांपेक्षा उत्पन्न जास्त असेल, दुबार नोंदणी असेल किंवा स्थलांतरित महिला असतील किंवा संजय गांधी निराधार योजना असतील यासारख्या योजनांचा लाभ घेत असतील तर अशा लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्यात आलेला आहे. त्यामुळे जर या दोन्ही महिन्याचे हप्ते बारा तारखेपर्यंत जर तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये जमा झाले नाहीत तर तुमच्या अर्जामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो किंवा तुमचा अर्ज रद्द होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लक्षात घ्या की ज्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे जमा झाले नाही आहेत त्यांनी बारा तारखेपर्यंत प्रतीक्षा करा. जर तुमचा अर्ज पात्र असेल किंवा तुम्ही लाडक्या बहिणींअंतर्गत पात्र असाल तर बारा तारखेपर्यंत तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये हे सर्वच पैसे येऊन जाणार आहेत. अपात्र बहिणींना मात्र हे पैसे मिळणार नाही आहेत. तर याचबरोबर सध्या तरी तुमच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा झाला असेलच, त्याचबरोबर मार्च महिन्याचा हप्ता आहे बारा तारखेपर्यंत ही प्रोसेस चालू राहणार आहे. त्यामुळे बारा तारखेपर्यंत प्रतीक्षा करा. संपूर्ण महाराष्ट्रातील पात्र लाडक्या बहिणी आहेत तर यांना हे पैसे मिळून जाणार आहेत. बरोबर तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळालेला नसेल तर आपल्या comment बॉक्समध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा.
तसेच मार्च महिन्याची प्रोसेस सुरू झाली आहे, हप्ता मिळालेला असेल तरी देखील comment बॉक्समध्ये कळवा आणि जरी हप्ता मिळालेला नसेल तरी देखील तुमचा जिल्हा आमच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. तर लाडक्या बहिणींना प्रतीक्षा करायची आहे, बारा तारखेपर्यंत तुमचा हप्ता मिळून जाणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.